झाडावरती ना काफी फणस पिकले होते. यांना मी म्हटलं घेऊन या, दोन चार दिवस पाऊस नाही आहे, ऊन आहे, तर म्हटलं घेऊन या, आपण जरा गरे सुकवूया. म्हणून यांनी आणले फणस दोन काढून. आणि आम्ही किती खाणार दोघं जण ना, मग ते आम्ही खाल्ले आम्हाला पाहिजे तेवढे, आणि बाकीचे म्हटलं सुकवूया, पोरं म्हटलं येतील तेव्हा खातील सुकवून ठेवले की. बरोबर मी आज सुकायला टाकले गरे आणि किती पाऊस आहे बघा, सर्व माझं अंगण ओलं झालं बघा. हे बघा, बरोबर आज सुकायला टाकले मी आणि पाऊस आला. आता बघूया, ऊन आला तर ठीक आहे, सुकवून घेते मी, नाहीतर मग टाकून देणार, काय करणार आहे की नाही. नाहीतरी झाडावर फुकटच जाणार होते, फक्त आम्ही काय बियाच तेवढं काढणार होतो. पण हे चांगले जरा गरे होते तर म्हटलं विचार केला की जरा सुकवूया. <laughs> पावसाचा काय भरोसा नाही ना हो, कधी पण येतो कधी पण जातो. बघा किती मस्त चार ताटांमध्ये मी ठेवले गरे सुकायला. सुकल्याच्या नंतर खूप छान लागतात गरे. तर बघूया पाऊसच लवकर आला तर, ना तर हे फणस बरोबर वेळेवर पिकले होते. कसं वाटलं व्हिडिओ, आवडला ना? <laughs> धन्यवाद.